नमस्कार मित्रांनो, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस या सिरीजमधील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, UDISE plus S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला एम बी यू म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट हे काय आहे याची माहिती आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात त्या पोर्टलवर एक महत्त्वाची टॅब आलेली आहे M B U statistics class wise म्हणून. तर त्या टॅबची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची ती टॅब असणार आहे स्टुडंट पोर्टलची युडायस प्लसच्या. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. Student M B U statistics class wise new tab असणार आहे. तर या टॅबचं कोणतं काम असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला ते वापरायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये मी S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टल जे आहे ते आपण लॉग इन करून घेणार आहोत. त्यासाठी UDISE प्लसची जी साईट आहे ते आपल्याला इथे सर्च करावी लागणार आहे. तर बघा, ही जी साईट आहे पहिली, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. डायरेक्ट मित्रांनो आपण एस डी एम एस पोर्टलवर जाणार नाही, तिथे थोडा प्रॉब्लेम आहे. तर बघा, इथे आपण आल्यानंतर इथे log in for all module यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा आपल्याला जे स्टेट आहे, राज्य, ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करतो आणि गो करतो. गो केल्यानंतर आता बघा हे जे पेज आलेलं आहे इथून आपण UDISE प्लसचे जेवढे काही मॉड्यूल आहे त्यामध्ये आपण लॉग इन करू शकतो. तर बघा इथे आपल्याला प्रोफाईल फॅसिलिटीचं मॉड्यूल आहे, सर्व मॉड्यूल इथे दिसणार आहे मित्रांनो. याची माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे. तर बघा इथे हे स्टुडंट मॉड्यूल जे आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर यावर मी लॉग इनवर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथून आपल्याला आता या पोर्टलवर लॉग इन करायचं आहे UDISE प्लसच्या एस डी एम एस पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर. तर त्यासाठी आता इथे I D password टाकावा लागणार आहे. त्या त्यानंतर कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार. मी इथे I D password वगैरे टाकून घेतलेला आहे. आता इथे लॉग इनचं जे बटन आहे त्यावर मी क्लिक करून घेणार आहे. कॅप्चासुद्धा टाकून घेतलेला आहे. लॉग इनवर मी क्लिक करतो आणि तिथे क्लिक केल्यानंतर आता आपण अशा पद्धतीने या पोर्टलवर लॉग इन होणार आहोत. तर S D M S portal दोन हजार पंचवीस सव्वीसचे बरेचसे व्हिडिओ, प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ मित्रांनो आपण बघितलेले आहे. तर बघा इथे आता आपण लॉग इन केल्याबरोबर अशा पद्धतीचा हा जो इंटरफेस दिसत आहे इथेच आपलं काम असणार आहे. तर इथे बघा आपल्याला दोन टॅब दिसणार आहे, दोन हजार पंचवीस सव्वीस आणि चोवीस पंचवीस. तर आपल्याला मित्रांनो यावर्षीचं काम करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबमध्ये जाऊन आपण करत असतो. तर इकडे बघा मित्रांनो एक महत्त्वाचं आपल्याला दिसणार आहे, इकडे एक टॅब दिसणार आहे नवीन, तर थोडं मी झूम करून घेतो, मोबाईलवरून आपण करत आहोत त्यामुळे आपल्याला असं दिसत आहे. तर बघा इथे आता हे एक, एक टॅब आलेला आहे. इथे पहिले फार्म सेंटरच होतं, तर आता मित्रांनो एक नवीन टॅब इथे आलेला आहे आणि हे जे टॅब आहे हे असणार आहे M B U statistics class wise म्हणून हे नवीन टॅब असणार आहे, न्यू म्हणून तिथे फ्लॅश होत आहे. तर हे जे टॅब आहे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. एम बी यू काय आहे याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट, विद्यार्थ्यांचं जे आधार कार्ड आहे त्या संदर्भात ते महत्त्वाचं जे जे माहिती आहे किंवा जी सुविधा आहे ते त्या पोर्टलवर आलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे, नेमकं आपल्याला काय करायचं आहे. तर ही जी टॅब आलेली आहे याची माहिती आपण बघणार आहोत. तर इथे बघा आपणाला M B U statistics class wise म्हणून यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्या शाळेचं जे एम बी यूबाबत जी माहिती आहे ती आपल्याला दिसणार आहे. तर बघा मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे. तर इथे मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो अशा पद्धतीचा आपल्याला इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आणि इथे आपल्याला बघा मोबाईलवरून आपण हे करत आहोत अगदी सहजपणे. तर इथे बघा वर लिहिलेलं आहे आधार मिशन म्हणून आणि इथे आपल्याला आपले जे विद्यार्थी आहे त्यांची एम बी यूबाबत माहिती आहे, म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट जे आहे त्याबद्दलची माहिती इथे दिली दिलेली आहे. तर इथे बघा दोन आपल्याला दोन रोमध्ये दिसणार आहे. तर बघा इथे सुरुवातीला ऑल ची माहिती असणार आहे, ऑल क्लास किती कोण किती आहे, त्यानंतर टोटल किती आहे, त्यानंतर टोटल स्टुडंट आधार प्रोव्हाइड केलेले किती आहे, त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन झालेले किती आहे आणि त्यानंतर शेवटी इकडे जर आपण बघितलं मित्रांनो तर बघा इथे आपल्याला एम बी यूचं जे आहे ते स्टेटस दिसणार आहे, M B U status of Aadhaar verified student. तर यामध्ये एम बी you pending किती आहे, एम बी you required किती आहे आणि M B U not available किती आहे हे संपूर्ण माहिती इथे दिसणार आहे ऑलमध्ये. आणि खाली आपल्याला तीच माहिती मित्रांनो क्लास वाईज दिसणार आहे. तर बघा इथे आपल्याला ही जी माहिती आहे क्लास वाईज दिसणार आहे, क्लास वन थ्री फोर. माझ्याकडे दुसरा वर्ग नसल्यामुळे तिथे फक्त वन थ्री आणि फोर दिसत आहे आणि प्रत्येक वर्गाचा मित्रांनो तिथे सविस्तर असा डाटा तिथे दिलेला आहे एम बी यूबाबत, म्हणजे मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट जे आहे त्याबाबतचा हा डाटा संपूर्ण तिथे दिलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एम बी यूमध्ये आपल्याला ते अपडेट कसं करायचं आहे ते मी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो डाटा आहे हा आपल्याला तिथे चेक करून घ्यायचा आहे आपल्या शाळेचा आणि त्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची टॅब असणार आहे आणि ही जी टॅब आहे मित्रांनो ही युडायस प्लसवर नवीन आलेली आहे आणि या टॅबची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो UDISE plus S D M S पोर्टलचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण येत्या एक दोन दिवसामध्ये बघणार आहोत, अत्यंत महत्त्वाची माहिती त्यामध्ये असणार आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. मित्र आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.